तर आज आलोय अंडरम खेळायला.
बरा आहे रे, पण तो लागल.
हा बघा स्टंप लावतोय. असला तरी पुट्टा आहे, स्टंप म्हणून यूज करतोय. तर आज आजारी होतो म्हणून म्हणून सकाळपासून काही ब्लॉग नाही बनवला. तर आता उठलोय, तर बोललो आता एक थोडासा ब्लॉग बनवून खेळतो ना खेळताना. तर आता हे अंडरम खेळायला आले सगळेजण तोंड्यात.
आज ओरम बंद.
हा आमचा ग्राउंड छोटासा, दररोज खेळतो ओरम, पण आज आले अंडरमला. सो आता बघू कसं खेळतोय सगळेजण.
ए रुद्र जा.
कशात?
ए 4-4 खेळ की रनर.
हे रंध्रन ठेव रे, रंध्रन ठेव.
हा खेळ, मजा येईल जरा. जा उतर जा रुद्र.
पहिलाच बाबा, पहिलाच बॉल, पहिलाच बॉल अशा ठिकाणी वाईट गेलेला आहे. शे असं करतोस.
5 झाला 5.
स्वतः मी आउट झालोय आणि केलाय आदू माझ्या पाठून खेळायला वन डाऊनला. पहिल्याच बॉलला 1 रन झाला आहे, सेकंडला धावले आहेत आणि 2 रन कंप्लीट झालेत. किपर बघा भक्कम आहे एकदम, किपरचा नाद नाही. तिकडे तिघं जण आहेत आणि आम्ही चौघ जण आहेत. अजून पोरे यायची आहेत. स्वतः आले तेवढ्यात चालू करून घेतलेलं आहे.
गेली चौकार, ही चौकार रे. हा, ए, थांब, थांब, थांब.
परत 2 रन.
नाही नाही, तुला नाही, त्याला त्याला.
5 5 4 9 रन झाले.
4 बॉल.
सो 9 रन झाले माझे. मी एक बॉल खेळला आहे आणि हा 6 आणि आउट. 6 मारले, आउट आहे आमच्यात. फक्त 4 आणि धावून काढायचे रन बस. तर आता हा गेला सुजल 2 डाऊनला आणि पहिल्याच बॉलला त्याची विकेट पडलेली आहे. तर आमचे उरकले हे मॅच. तर आमच्या एकाला बॅटिंग हाय वाटतं, पण संपले. आणि हा एकटा आता काय करतो बघू. नेक्स्ट बॉलर इन मनीष आणि पहिल्याच बॉल नशीब वायरीला लागला आणि परत आतमध्ये आलाय. 10 रन झालेले आहेत. 1 बॉल 10. काय दिसत नाही तो.
अरे
धाव नाही रुद्रे.
तुला काय गरज नाही मारायची.
अरे गेला आगीत. 2 बॉल 11 रन झालाय. फास्ट फास्ट खेळा ना जरा. इथं आम्ही विकेट पडली आमची आणि ही 6 आणि आउट आहे. झाले फक्त 11 10 रन झालेला आहे. आणि आता आमची बॉलिंग आहे, बघू आम्ही काय करतोय.
11 झाला.
10 झाला.
केला.
तर आता फिल्डिंग आहे आमची आणि फर्स्ट ओव्हर आमच्या सुजल टाकतोय. ट्रायल बॉल झाला आहे. तर बघू पुढची मॅच कशी जाते. परत ठेवलं आहे हा तिकडच्या कोपऱ्यात, हा एक मध्ये एक प्लेअर आहे आणि तो आमचा बॉलर. स्टार्ट, चल मॅच स्टार्ट कर. काय बॉल दिसला नाही पहिला, एकच आहे कारण रस्त्याच्या बाहेर गेलाय बॉल. सो एकच रन. 1 बॉल 1 सेकंड बॉल.
अजून अडवलं नाही. Nice throw. चल ठीक आहे, ठीक आहे, तू मस्त फिल्डिंग. चल वन डॉट. तर कॅच घेतले रुद्रन, कधीच्या कधी कॅच भेटली त्याला आणि खुश आहे रुद्र, कॅच घेतला नाही ती. 3 बॉल 2 रन झालेत. 3 बॉल 2 बॉल 2 रन झालेत. गेलाय 4. ओव्हर संपले आणि ओव्हरला 8 रन झालेला आहे. तर नेक्स्ट ओव्हर मी टाकायला आलो आहे. तर माझी ओव्हर स्टार्ट झाले, फर्स्ट बॉल. तर न्यू मॅच चालू झाली, पहिली मॅच जिंकले ते आणि हा फर्स्ट ट्रायल. चल चालू झाली आता न्यू मॅच. फर्स्ट बॉल मीच ओव्हर टाकतो आता. नो, बाजूला होणार लगेच धरे.
16, 17.
तो ट्राय बॉल झाला आहे. त्यांनी 24 रन मारले आणि आम्हाला आता 25 करायचे आहेत. 26 करायचं आहे का? त्यांनी 25 मारले आणि आम्हाला 26 करायचं आहे. सो फर्स्ट बॅट्समन सुजल आणि रुद्र. Bowlers name Prathamesh Chavan.
अरे ये ना पूर्णे सरबरीत.
कसा मारला परत, कसं तिथनं उलटा फिरलास? वाईट आहे.
वाईट आहे.
10 झाल्या.
जा लवकर जा.
तर 3 मॅच झाल्या, तिसरी मॅच चालू झाली. 2 मॅच हरलेलो आम्ही. आणि हे आमचे नालायक प्लेअर, तो दिसत नाही आहेत. आणि हा बॉलर वाट लावून टाकतो सगळ्याची. आणि त्यांचा प्लेअर आता इकडे टाकले नाही आमच्यात एक. आणि आता काय बोलावं, ह्यांना काय बोलण्यासारखं नाही राहिला आहे. लाय देवर्य बॉल आहे, देवर्य बांधाची इथं बघ, इकडे इकडं. आणि देवर्यला काय बॉल दिसून पण नसला, नाही दिसल्यासारखा करतोय देवर्य. चल टाक लवकर या आतमध्ये. न्यू मॅच चालू झाली परत चौथी.
पाटील माझ्या तोंड फुटेल.
एकच आहे, एकच आहे.
चल ठीक आहे, डबल डबल.
तर सगळ्यात छोटा बॅट्समन लेफ्टर आहे.
20 झालाय 20. ए रनपाय, धावू नको तू.
बॉल नीट बघ आणि मार.
अजून एक ओव्हर आहे ना? ए, थांब थांब, तू परत का?
चल ठीक आहे, आउट पण झालास एका बॉलमध्येच. चल एकच आहे. आम्ही 22 रन केलेला आहे, नाही 23 रन केलेला आहे. 24ला विन मॅच आहे. आणि हा बघ आमचा वाटोळा आणणारा बॉलर, सगळ्या मॅचची वाटोळा लावून टाकतो एकदा. आउट आहे, चल. अरे काय बॉल टाकतोयस? आणि वाटोळ्या बॉलरने साप वाट लावून टाकला नाही, एक बॉल 5 रन दिला नाही व्हाईट आणि नो टाकून. आणि हा पण एक पाचवा नो.
आणि साप वाट लावून टाकले. एक ओव्हर 16 रन देऊन आलाय. आता सेकंड ओव्हर माझी आणि माझी बॉलिंग झाली आहे. मी 4च रन दिलाय बॉलिंगला आणि हा घाणेरडा बॉलर परत गेलाय. बघू आता बॉलिंगला किती देतोय रन्स. अरे हा पहिले फोर. सो हाय, आता आम्ही चाललोय कबड्डीच्या प्रॅक्टिसला. आदू पण आहे माझ्यासोबत. अशी क्रिकेट खेळून झाला, आता कबड्डीच्या प्रॅक्टिसला. 6:30 वाजलेत. खाली काय दिसत नाही, थांबा जरा. हां, तर आता आम्ही चाललोय कबड्डीच्या प्रॅक्टिसला दोघं जण. तर मग बघू किती जण आलेत पोरं. तर हे सगळेजण प्रॅक्टिस करतायत चालू. तर ते सगळे वॉर्मअप करत होते. मला आज उशीर झालेला आहे पोचायला तिथं. मग मी पण लगेच लगेच रनिंग मारायला चालू केली. तेवढ्यात त्याने प्रॅक्टिस चालू केली. मग रनिंग थांबली, मी मागे वॉर्मअप घेतला, स्वतःचा स्वतः केला. मग प्रॅक्टिस चालवली. मग मी पण 2-3 रेड मारल्या, पण काही सगळे कॅच लागल्या. मग हे बघा सगळी प्रॅक्टिस आमची.
पुढे एवढा अंगावर जाऊ नको, डीप हात ठेव फक्त.
तर खूप दिवसांनी प्रॅक्टिसला गेलेलो आणि काय रेड मारताच येत नव्हती, काय करू आणि काय नाही. तर पहिलीच कॅच लागली. तो थांबा, सेकंड रेड परत गेलो,
7 48.
परत ट्राय केले पण मारायला, पण काही जमत नव्हती. मग परत कॅच झाली. मग बोललो परत थांबा. मग थर्ड रेड परत गेलो.
मार, हा नाही येत आहे. तो आला तर ऍडव्हान्स भाऊच येऊ शकतो, हा नाही येणार. पॉइंट मार, थर्ड आहे. कॅच आहे, कॅच आहे.
तर प्रॅक्टिसवरनं घरी आलो. नंतर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो. तर मग बोललो ब्लॉग एंड करायचं राहिला आहे. तर बाय बाय. सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर, सगळ्यांना सपोर्ट करा. बाय.